नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग पाचवा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 18 पर्यावरण आणि आपण याविषयी माहिती बघणार आहोत. सांगा पाहू विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाल्यास काय होईल ते पुढील प्रश्नांच्या आधारे सांगा. जंगलातील सजीवांचे अन्न व पाण्याचे स्रोत घटतील का वाढतील आणि का? तर निश्चितच जर मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाली तर सजीवांचे अन्न व पाण्याचे स्रोत घटतील. आणि हे का होईल? कारण जंगलात असणारे विविध वनस्पती, विविध प्राणी हे एकामेकाचे अन्न असतात. ही एक परिसंस्था असते आणि ती परिसंस्था जर नष्ट होईल तर निश्चितच सजीवांचे अन्न व पाण्याचे स्रोत यावर त्याचा विपरीत परिणाम होणार. हे सजीव त्याच जागी राहतील की निवाऱ्यासाठी इतरत्र जातील आणि का? तर हे सजीव त्या जागी राहणार नाही. आणि हे का? कारण जर त्यांचे अन्न व पाणी ही मुख्य गरज तिथे पूर्ण होणार नाही म्हणून ते इतरत्र जातील. जंगलातील वनस्पतीच्या व प्राण्यांच्या वास्तव्याची जागा कमी होईल का वाढेल? तर मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाल्यास जंगलातील वनस्पती व प्राण्यांच्या वास्तव्याची जागा कमी होणार. आणि का? जंगलतोड झाल्यामुळे त्यांचा जो अधिवास आहे, परिसंस्था आहे, ही नष्ट होईल आणि त्यामुळे त्यांची वास्तव्याची जागा कमी होणार. तेथील सजीवांची संख्या वाढेल का कमी होईल आणि का? निश्चितच सजीवांची संख्या कमी होईल. ज्या कारणामुळे त्यांचे अधिवास, अन्न, पाणी, इतर गरजा पूर्ण होणार होत्या ते वनस्पती नष्ट झाल्यामुळे सजीव स्थलांतर करतील किंवा काही सजीव मृत्यू पावतील आणि म्हणूनच सजीवांची संख्या कमी होणार. जंगलतोड. जंगलतोड कोणकोणत्या कारणामुळे होत आहे बघा. आता जगभरातील एकूण लोकसंख्या आता सुमारे 600 कोटीच्या घरात आहे. या सर्व लोकांच्या गरजा भागवण्याच्या प्रयत्नातून माणूस नवनवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे, वापरत आहे आणि यासाठीच मानव अधिकाधिक जमीन, जलस्रोत वापरत आहे. मुख्य कारणे तुमच्या समोर लिहिलेली आहेत: शेती, वसाहती, उद्योगधंदे, रस्ते आणि लोहमार्ग. या कारणामुळे मोठ्या प्रमाणावर जंगलतोड करण्यात येत आहे. काही ठिकाणी दलदलीचे जे प्रदेश आहेत किंवा खोलगट भूभाग आहेत त्यात भराव घालून जमिनीचे सपाटीकरण केले जाते. ते बघा, रस्ते आणि लोहमार्ग बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जंगलतोड करण्यात आलेली असेल, कारण हा जंगलाचा परिसर इथे दाखवण्यात आलेला आहे. सांगा पाहू विद्यार्थी मित्रांनो, विविध प्रकारचे प्राणी, वनस्पती, पक्षी यांचे अस्तित्व धोक्यात आल्याच्या बातम्या आपण वेळोवेळी वाचतो, ऐकतो व पाहतो. याची कारणे बातम्यांमध्ये दिलेली असतात. अशा बातम्या एकत्र करा आणि त्यातील माहिती पुढील तक्त्यात भरा व वर्गात लावा. तुमच्यासमोर हा नमुन्यादाखल एक तक्ता दिलेला आहे. प्राणी, वनस्पती, पक्षी यांचे नाव, कोणता दुष्परिणाम झाला आणि बातमीत दिलेली कारणे. आता काही पक्षी जे आहेत, जसं भारतात आढळणारा चिता हा आता नामशेष झालेला आहे. याची जर बातमी आली असेल तर कोणता दुष्परिणाम झाला तर तो नामशेष झाला. कोणती कारणे दिलेली आहेत तर त्याच्या अधिवासाला होणारा धोका. या संदर्भात विविध माहिती वर्तमानपत्रात येतात, त्या गोळा करून तुम्हाला या तक्त्यात माहिती भरायची आहे. प्रदूषण, सध्या सर्वात मोठी समस्या प्रदूषण आहे. तो जलप्रदूषण असो, वायू प्रदूषण असो, ध्वनी प्रदूषण असो वा इतर भूप्रदूषण असो. इथे आपण जलप्रदूषणासंदर्भात, वायू प्रदूषणासंदर्भात माहिती बघणार आहोत. सांडपाण्यावर आवश्यक त्या प्रक्रिया न करताच ते जलस्रोतात सोडले तर जलस्रोतांचे प्रदूषण होते. कारखान्यातूनही परिसरात सांडपाणी सोडले जाते. असे दूषित पाणी जमिनीत मुरते तर ती जमीन नापीक होते. शेतीमध्ये सुद्धा बघा बेटा, आता मोठ्या प्रमाणावर रासायनिक खता आणि कीटकनाशकांचा वापर होत आहे आणि ही रसायने मातीत जिरल्यामुळे आणि पावसाच्या पाण्याबरोबर वाहून शेवटी नद्यांमध्ये पोहोचल्यामुळे पाण्याचे मोठ्या प्रमाणावर आणि जमिनीचे सुद्धा प्रदूषण होत आहे. ते चित्रात कारखान्यातून परिसरात सोडले जाणारे सांडपाणी, कारखान्यातून जलस्रोतात सोडले जाणारे सांडपाणी आणि कारखान्यांच्या धुरांडातून म्हणजे चिमण्यामधून बाहेर पडणारे विषारी वायू याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होत आहे. पर्यावरण संतुलन राखण्याची गरज. मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी, जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल घडून येत आहेत. तसेच या अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे. परिणामी जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आले आहे तर काही जैविक घटक नष्टही झाले आहेत. पर्यावरणाच्या एका घटकात बिघाड झाला तर त्याच्या इतर घटकांशी असलेल्या संबंधावर परिणाम होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो. पृथ्वीवरील जैविक घटक वेळोवेळी अस्तंगत होतात म्हणजेच नामशेष होतात. सध्याच्या काळात ही प्रक्रिया खूप मोठ्या वेगाने सुरू आहे. यानंतर आपण बघूया आपल्या गरजा आणि पर्यावरण. आपल्या मुख्य गरजा तुम्हाला माहित आहेत विद्यार्थी मित्रांनो, अन्न, पाणी, वस्त्र. याला अन्न, वस्त्र आणि निवारा सुद्धा म्हणतात. त्या पूर्ण करण्यासाठी आपण निसर्गातील अनेक गोष्टी वापरतो. याशिवाय अभ्यास, खेळ, हौस, मनोरंजन यासाठी आपण अनेक साधनांचा वापर करीत असतो आणि त्यामुळे अनेक गोष्टी आपण घरात साठवूनही ठेवतो. या सर्व गोष्टी पर्यावरणातील पदार्थ वापरून मिळतात. जगभरातील सर्व लोकांच्या अशाच गरजा आणि इच्छा आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे. त्यामुळे बेटा आपण सर्व निर्धार करूया. आणि कोणता निर्धार करायचा बघा. तत्पूर्वी इथे भारतीय चिता नामशेष झालेला प्राणी, त्याचा अधिवास संपल्यामुळे हा प्राणी नामशेष झालेला आहे.
आपण सर्व निर्धार करूया, आपल्या रोजच्या व्यवहारातील कोणत्याही कृतीमुळे प्रदूषण होऊ नये, जैवसृष्टीचे नुकसान होऊ नये, यासाठी आपण शक्य तेवढे प्रयत्न करूया. पर्यावरण संरक्षणाचे जागतिक प्रयत्न. आता जागतिक स्तरावर पर्यावरण संरक्षण करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यात येत आहेत? निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक प्रकल्प राबवले जात आहेत. जगातील सर्व लोकांमध्ये या धोक्यांविषयी जाणीव जागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच हवा, पाणी आणि जमीन प्रदूषित होणार नाही यासाठी जगभरातील सर्व देश कायदे करत आहेत. जैवविविधता टिकवण्यासाठी प्रयत्न. जैवविविधता म्हणजे काय? जसं एखाद्या परिसरात विभिन्न प्रकारचे वनस्पती किंवा विभिन्न प्रकारचे प्राणी किंवा सूक्ष्मजीव आढळून येतात, याला जैवविविधता असे म्हणतात. ते टिकवण्यासाठी कोणकोणते प्रयत्न सध्या सुरू आहेत ते आपण बघूया. जैवविविधता उद्याने. जैवविविधतेचे संरक्षण व संवर्धन करण्याच्या दृष्टीने राखून ठेवणाऱ्या क्षेत्राला जैवविविधता उद्यान म्हणतात. यामध्ये जैवविविधतेच्या रक्षणाबरोबर त्याचा अभ्यासही केला जातो. या उद्यानाला भेट देणाऱ्या लोकांना वनराईचा आनंद सुद्धा मिळतो. दुसरा प्रयत्न आहे राष्ट्रीय उद्याने. वन्यजीव संरक्षण व संवर्धन करण्याच्या उद्देशाने काही महत्त्वाची क्षेत्रे राखून ठेवलेली असतात. उदाहरणार्थ काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तिसरा प्रयत्न आहे अभयारण्य. विशिष्ट प्राण्यांचे वनस्पतीचे संरक्षण व्हावे, संवर्धन व्हावे यासाठी वनक्षेत्र राखीव ठेवले जाते. अशा राखीव क्षेत्राला अभयारण्य म्हणतात. उदाहरणार्थ राधानगरी अभयारण्य. इथे बघा माळढोक पक्ष्याचे चित्र दिलंय. हा रोहित पक्षी व त्यांची घरटी आहे. हे सर्व जैवविविधता, वेगवेगळे प्रकारचे प्राणी, वनस्पती, त्यांचा अधिवास आणि हा अधिवास संपत आल्यामुळे ते पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. माळढोक विषयी माहिती बघूया आपण. सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथे एक माळढोक पक्षाचे अभयारण्य आहे. हे मोठे वजनदार पक्षी आणि त्याच्या डौलदार चालीबरोबर प्रसिद्ध आहे. गवताळ प्रदेशातील माळरानावर अधिवास असणारे पक्षी कीटक खातात. मांसासाठी व अंड्यासाठी त्यांनी शिकार केल्यामुळे त्यांची संख्या घटत चाललेली आहे. महाराष्ट्र शासनाने नान्नजचे क्षेत्र माळढोक अभयारण्य म्हणून रक्षित केलेले आहे. याच माळरानात हरणे देखील आढळतात. देवराई एक वरदान. भारतीय संस्कृतीमध्ये वन संरक्षणाचा विचार झालेला आहे. देवराई ही एक याचे उदाहरण आहे. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल अशी भावना त्या भागात राहणाऱ्या लोकांची असते. या भावनेमुळे देवराईमधील एकही झाड तोडले जात नाही. त्यामुळे देवराईतील झाडे आजही सुरक्षित आहेत. महाराष्ट्रात अनेक देवराया आहेत. मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया शरणवने म्हणून ओळखल्या जातात. देवरायांमध्ये वनस्पतींनाच नव्हे तर प्राण्यांनाही अभय मिळतो. या देवराया प्राचीन काळातील अभयारण्यच म्हणावी लागेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.